महाराष्ट्रात तावडे - ठाकरे पॅटर्न चालेल. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीने अनेकांचे गणित बिघडविले. काँग्रेस मात्र शून्यातून टॉपवर पोहोचली. ठाकरेंनी एवढी मेहनत घेऊनही अपेक्षित यश मिळाले नाही. चार पाच ठिकाणी दगाफटका झाला. मुंबईतही जिंकलेले अमोल कीर्तीकर हरताना पाहावे लागले. फडणवीसांबरोबरचे शीतयुद्ध ठाकरे भाजपला नडले. यावर मसलत होऊन फडणवीसांना केंद्रात घेऊन तावडे महाराष्ट्रात पाठवले जाऊ शकतात. तावडे मास लीडर नसले तरी मोदींच्या जोडीला ठाकरे आल्यास महाराष्ट्रात पुन्हा शिवशाही अवतरू शकते. काँग्रेसला मिळालेल्या बंपर जागांमध्ये ठाकरेंचा मोठा वाटा राहिला आहे. ठाकरे भाजपसोबत आल्यास काही मतदार नाराज होऊ शकतात, पण महाराष्ट्रासाठी काळाची गरज आहे. मराठी मुलांच्या हाताचे काम गेले असून उद्योग बाहेर गेल्याने महाराष्ट्राची फसगत झाली आहे. केवळ सत्तेच्या खेळामध्ये राज्याचा खेळखंडोबा झाला आहे. अशावेळी राज्याच्या मान सन्मानासाठी ठाकरे दोन पावले मागे येण्यास राजी झाल्यास नवल वाटायला नको. काँग्रेस राष्ट्रवादीपेक्षा ठाकरेंना भाजपाशी युती सोयीची ठरू शकते. तावडेंबरोबर ठाकरेंचे सूर नक्कीच जुळतील आणि पुन्हा एकदा महायुतीचा फंडा महाराष्ट्रात उदयास येऊ शकतो. महाराष्ट्रात मोठे उद्योग यावे वाटत असेल तर केंद्र सरकारबरोबर सलोखा हवा. लोकसभा निवडणुकांना पाच वर्षाचा कालावधी आहे. अशावेळी राज्याचे मातेरे झाल्याशिवाय राहणार नाही. पराभवाचा फटका भाजपबरोबर शिवसेनेलाही बसला आहे. शिंदे पवार हे चंगळवीर होत. त्यांना मतलबापलीकडचे काही दिसले नाही. मराठा आरक्षण लढ्याची त्यांनी मस्करी केली नसती. मनोज जरांगे कोणालाही मॅनेज होणारे नाहीत. राज्याबरोबरच केंद्रालाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले आहे. येथे ठाकरेसारखा चेहरा कामी येऊ शकतो हे मोदींना कोणी सांगायची गरज नाही. असे झाल्यास स्टेजवर ठाकरेंची थाप घेऊन जिंकलेले किती खासदार काँग्रेसकडे राहतील? शिंदे, बच्छाव, वानखेडे, बर्वे, काळे, गायकवाड, पाडवी यांना आपण कोणामुळे जिंकलो व जिंकू शकतो याची जाणीव झाली असेल. केवळ सांगलीसाठी ठाकरेंना टार्गेट करणे ही काँग्रेसची रीत झाली आहे. ठाकरेंनी सांगलीत ऐऱ्यागैऱ्याला उतरविले नव्हते. नामांकित पैलवान उतरविला होता. आता सांगलीकरांना नाही आवडले त्याला ठाकरे तरी काय करणार? सत्तेसाठी नव्हे, राज्यासाठी ठाकरेंना युटर्न घ्यावा लागेल. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.